Shetkari बांधवांनो नमस्कार. Krushi Mitr - Lakhan Mane या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. 2024 सालचं सोलापूर जिल्ह्यातलं मोडलिंबचं मार्केट आजपासून सगळ्या शेतकऱ्यांसाठी सुरू होतं आहे आणि कुठंतरी 2023च्या तुलनेमध्ये आपण जुलै महिन्यात बघितलंच असेल की 2023च्या आपण जुलै महिन्यामध्ये 150 ते 200 रुपयेपर्यंत टोमॅटोचं मार्केट खरं तर वाढलेलं होतं आणि याच वर्षी पण 2024ला टोमॅटोचं जुलै महिन्यातलं मार्केट आहे खरं तर ते 150 ते 200 250 रुपयेपर्यंत वाढलं होतं आणि सप्टेंबर महिन्यात गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यामध्येही फार मोठी घसरण झाली होती. त्याच पद्धतीवरती खरं तर आता हे मोडलिंबचं मार्केट सुरू झाले आणि खरं तर आजचा दर हा 18 ते 20 रुपयाचा निघाला. आजची मार्केटमधली सध्या आवक जी आहे ती साधारण 1500 ते 2000 कॅरेटपर्यंत खरं तर ही आवक आलेली आहे आणि कुठंतरी व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे की दर हे असेच टिकून राहतील. साधारण 20 रुपये ते 25 रुपयेपर्यंतचं मार्केट हे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी मिळेल अशी खरं तर आश्वासनही व्यापाऱ्यांकडून देण्यात येत आहेत. आणि सोलापूर जिल्ह्यातल्या आसपास तालुक्यातली किंवा पंढरपूर असेल, सांगोला, मंगळवेढा, इथं मोहोळ असेल, या सगळ्या भागातली जी टोमॅटोचे जे उत्पादक आहेत, जे शेतकरी आहेत, ते खरं तर माल हा सगळा मोडलिंबला घेऊन येतात. आणि Shri Ganesh fruit company market yard Modlim या कंपनीचं आज उद्घाटन झालं आणि खरं तर चांगला दर देण्याचं आश्वासन या कंपनीकडून या शेतकऱ्यांना करण्यात आलेलं आहे. आपण आता इथंच थांबतोय, भेटूया पुढच्या विशेष व्हिडिओमध्ये.